मी प्रिया पाटील. मी घेतलाय ओला जवळा. आज मी ओला जवळाची रेसिपी करून दाखवणार आहे. ओला जवळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. साहित्य सांगते काय काय घेणार आहे मी. कांदे घेतलेत पाच बारीक चिरून, मिरच्या घेतल्यात कमी तिखटवाला आणि एक टॅमॅटो घेतलाय बारीक चिरून, कढीपत्ता, लसूण घेतले आहेत, कोकम, चवीनुसार हळद, मसाला मालवणी आणि मीठ. तर आपण सुरुवात करूया रेसिपी बनवायला. चार पाच कोकम व्यवस्थित आता परतवते मी. आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा जवळा आणि झाकण मारून ठेवायचं, त्याला काही जास्त वेळ नाही लागत. असा व्यवस्थित परतून घ्यायचा आपल्याला. मग जसं तिखट हवं तसं तुम्ही तिखट बनवू शकता. मी जास्त तिखट नाही बनवलं आहे. हे बघा, आता आपण झाकण मारून ठेवूया. पाच मिनिटांनी आपण झाकण मारून ठेवूया. थोडा फास्ट केला मी गॅस आणि पाच मिनिटांनी आपली रेसिपी बघूया. आपण आता बघूया आपला जवळा रेडी आहे. त्या जवळा रेडी आहे आणि व्यवस्थित शिजलाय पण. बघ इथे छान असं शिजलंय जवळा. पाणी पण थोडं आटून गेलं, त्याचं पाणी सुटतं ते. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकूया. छान शिजलं आपला व्यवस्थित जवळा आणि तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा असा जवळा, ओला जवळा. तर व्यवस्थित कोथिंबीर टाकून घेऊया आता जवळ्यावरती आपण. आणि माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्कीच करा आणि माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा मला. Thank you.